नमस्कार मित्रांनो, नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत शासन निर्णय हा दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी आला. आता याच्यामध्ये आपण बघूया प्रस्तावना काय आहे. तर राज्यात विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% या प्रमाणात अनुदान दिले जाते. याचा अर्थ जर 100 रुपये असतील तर त्याच्यामध्ये 75 रुपये हे केंद्र शासनाकडून येतात आणि 25 रुपये हे राज्य शासनाकडून येतात. आता या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून आता केवळ कोणकोणत्या 12 नैसर्गिक आपत्तीकरता निधी मिळतो, त्याच्यामध्ये चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यात येते. केंद्र शासनाने विविध केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 30 जानेवारी 2014 रोजी याच्यामध्ये काही गोष्टी ॲड केल्या. त्यामध्ये काय काय ॲड केलं? अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, अकस्मात आग तसेच अशा गोष्टीचा याच्यामध्ये समावेश करण्यात आला. आता याच्यामध्ये आपण शासन निर्णय काय आहे ते समजून घेऊ. नोव्हेंबर 2023 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी गारपीट व पाऊस व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता खालील वाढीव दराने अनुदान स्वरूपात प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता कुठल्या कुठल्या आहेत बघूया. याच्यामध्ये बाब बघू आपण. जिरायत पिकाच्या नुकसानीकरता मदत, तर याच्यामध्ये 8,500 प्रति हेक्टर, 2 हेक्टरच्या मर्यादित देण्यात येते. नंतर मदतीचे वाढीव दर, आता जे वाढलेले आहेत ते बघू आपण. तर त्याच्यामध्ये 13,600 रुपये प्रति हेक्टर, त्याच्यामध्ये 3 हेक्टरच्या मर्यादित दिलेले आहे. नंतर बागायत पिकाच्या नुकसानीसाठी मदत, आता आत्ताचे रेट जर बघितले तुम्ही तर रुपये 17,000 प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादा आहे 2 हेक्टरच्या मर्यादित. आता जी वाढीव झालेली आहे ती आहे 27,000 प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये.
बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदत आता करंट आहे 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित आणि वाढीव आहे 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित. अशा प्रकारे वाढीव मदत देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पुढे दिलेलं आहे की जी मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी शर्ती राहतील. तसेच शेती पिकाच्या नुकसानीकरता संपूर्ण हंगामात मध्ये एकाच वेळी अनुदान देण्यात येईल. तर असा हा शासन निर्णय आहे. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.